नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
maloli गावचे ज्येष्ठ नेते माजी ग्रामपंचायत सदस्य हरिदास मारुती जाधव पाटील यांचे चिरंजीव bramhchaitany udyog samuहाचे सर्वेसर्वा युवा उद्योजक दत्तात्रय हरिदास जाधव पाटील यांचा वाढदिवस धूमधडाक्यात व उत्साही वातावरणात संपन्न झाला. उद्योजक दत्तात्रय जाधव पाटील यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी राजकीय मतभेद बाजूला ठेवून सारा गावच लोटला होता, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. bramhchaitany udyog samuहाचे सर्वेसर्वा युवा उद्योजक दत्तात्रय हरिदास जाधव पाटील यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात पार पडला आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार ram satpute यांनी देखील भ्रमणध्वनीवरून शुभेच्छा दिल्या. युवा उद्योजक दत्तात्रय हरिदास जाधव पाटील यांचा वाढदिवस गळ्यामध्ये पुष्पहार घालून केक कापून धूमधडाक्यात व उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कला आणि क्रीडा अशा विविध क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. यामध्ये maloli विविध कार्यकारी सेवा सोसायटीचे चेअरमन सत्यजित जयसिंगराव जाधव पाटील, प्रगतशील बागायतदार मनोजदादा जाधव, maloli गावचे माजी उपसरपंच व विद्यमान सदस्य चंद्रकांत जाधव, जय भवानी नवरात्र उत्सवाचे खजिनदार सुरेशदादा जाधव, हरिआप्पा जाधव, शिवशंकर सोसायटीचे माजी चेअरमन जयराम जाधव, भाऊसाहेब जाधव, सुभाष उर्फ बापूराव जाधव, प्रवीण आप्पा जाधव, सुशांत पाटील, डॉक्टर भाऊसाहेब जाधव, ग्रामपंचायत सदस्य संतोष उर्फ भैया जाधव, विजय पाटील, ॲडव्होकेट बाबाराजे कदम पाटील, maloli गावचे पोलीस पाटील ॲडव्होकेट संतोष पवार, प्रगतशील बागायतदार बाळ बापू जाधव, शरद जाधव, सुखदेव पाटील, बाळूकाका जाधव, तुषार पाटील आदींसह सर्व सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे नियोजन maloli ग्रामपंचायतीचे सदस्य somnath patil व tale group patil vasti यांच्या वतीने करण्यात आले होते.